आज शिवाजी विद्यापीठाची वार्षिक अधिसभा होती अधिसभेमध्ये आज मी ॲडव्होकेट अभिषेक मिटारी स्थगन प्रस्ताव आणला की शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होऊ नये शिवाजी विद्यापीठ हेच नाव रहावं आणि हीच भावना संपूर्ण सभागृहाची होती एक एकही सभागृहाची एकाही सदस्याची वेगळी भावना नव्हती आणि अनेक वेळा असा प्रश्न आलेला आहे एकोणीसशे बासष्टपासून पासून हा प्रयत्न चालू आहे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव खुपतं छत्रपती शिवरायांचा इतिहास खुपतो त्यांना शिवाजी हे नाव त्यांना विद्यापीठाला नको आहे त्यामुळे त्यांना शॉर्ट फॉर्म करायचं आहे त्यांना सी एस एम यू करायचं आहे जसं बाटू झालं बांबू झालं सायबर झालं सी पी आर झालं त्या पद्धतीनं सी uh, एस एम के झालं त्या पद्धतीनं हा कुठंतरी एक षडयंत्र आहे बहुजन समाजातील युवकांना भडकवण्याचं कुठंतरी यामध्ये षडयंत्र आहे त्यामुळं हा प्रयत्न उधळून लावण्यासाठी संपूर्ण सभागृह आमच्या मागे राहिलं आम्ही त्या ठिकाणी हा प्रस्ताव मांडला तब्बल ता एक तास त्यामध्ये खडाजंगी झाली आणि या खडाजंगीमध्ये प्रशासनाला झुकावं लागलं प्रशासनाला हा प्रस्ताव घ्यावा लागला स्वीकारावा लागला आणि हे सगळं प्रोसिडिंग आता राजभवनाला जाणार आहे आज राज्यपालांना जाणार आहे त्यामुळे सभागृहाचं एक मोठं काम आज झालेलं आहे सभागृहानं पहिल्यांदा ऑन रेकॉर्ड आणलेला आहे की आम्ही नामविस्तार करणार नाही सभागृहाचा पूर्ण विरोध आहे कारण की प्रत्येक स्टेक होल्डर यामध्ये पदवी लाखो पदवीधरांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो काही शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोक आहेत प्राचार्यांचं संस्थेचं त्यानंतर राज्यपालांनी नियुक्त केलेल्या अनेक विविध क्षेत्रातील प्र प्रतिनिधी यामध्ये आहेत त्यामुळे संपूर्ण समाजाचं आम्ही या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना समाजाची भावना तीच आहे फक्त काही तरुणांना बाबड्या तरुणांना फसवण्याचं आणि छत्रपती शिवरायांचं नाव ज्यांना खुप त्या लोकांचे कारस्थान आहे त्या लोकांनी आज तागायत आहेत कोरटकरचा निषेध केला नाही सोलापूरकरांचा निषेध केलेला नाही आहे शिंदमचा कोश्यारींचा निषेध केलेला नाही आहे तीच लोक आहेत की लोक ओळखून घ्या कोरटकराला कुठं बाजूला टाकण्यासाठीचं एक षडयंत्र आहे आज शक्तीपीठ महामार्गाचा जो आंदोलन चालू आहे त्यामध्ये तरुण जाऊ नयेत शेतकऱ्यांच्या जमिनी जावाव्यात म्हणून भांडवलदार सुद्धा यामध्ये आहेत की काय असा एक आम्हाला शंका त्यामध्ये येते त्यामुळं आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा जिजाऊंचा आणि छत्रपती संभाजीराजांचा वारसा सांगत छत्रपती राजशी शाहू महाराजांचा वारसा सांगत हे आम्ही थोपवलेला आहे